जेजुरी येथे डोंगरावर उभे असलेले श्री खंडोबाचे मंदिर अत्यंत सुंदर असून या मंदिराच्या वास्तुकला ही देखील हेमाडपंथी आहे. जेजुरी हे पुणे जिल्ह्यातील गाव आहे. डोंगरात बसलेले हे राज्यातील प्रसिद्ध तीर्थापैकी एक असणारे हे आपल्या खंडेरायाचे मंदिर. काळ्या भोर दगडांची बांधणी असलेल्या या मंदिरात खंडोबाची अश्वरूढ उभी मूर्ती व शेजारीच त्याची पत्नी म्हाळसाबाईची मूर्ती आपणास पाहावयास मिळते. येथे सर्व भाविक मोठ्या आनंदाने भंडाऱ्याची उधळण करतात. पायऱ्या उतरताना डाव्या बाजूला खंडेरायाची दुसरी पत्नी बानुबाई यांचेही मंदिर आहे. खंडेराया ही भक्तांच्या हाकेला धावणारा देव आहे. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असणारे हे जेजुरी खंडेराया या नावाने प्रसिद्ध आहे. लग्न झाल्यावर प्रथम आपल्या कुलदेवी देवतांना जातात व जेजुरी गडावरही अशीच नवदाम्पत्य खंडेरायाच्या दर्शनासाठी येतात. तेव्हा नवरदेवाने आपल्या पत्नीला उचलून 5 पायऱ्या चढण्याची येथे परंपरा आहे. चला तर मित्रांनो.